ते नेमकं कोणाचं कोण आहे, कोणाचं कोणाची वैचारिकता राहिलेली नाही. कोण कोणासंग बी विचार करून अं, त्या ठिकाणी सत्तेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. जनतेचा कोणाला काय पडलेलं नाही. साधं घरकुलाच्या योजना तिथं मिळत नाही तर सामान्य माणसाला. अं, कुठल्या
गणित बिघडत असतं. पण वंचित बहुजन आघाडी हा एकमेव अशा पद्धतीचा पक्ष आहे की जो झटणाऱ्या कार्यकर्त्याला प्रतिनिधित्व देण्याचा आणि त्याचबरोबर वंचितांना सत्तेत बसवण्यासाठी काय असेल ते झगडतोय.
ठीक आहे. आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी राजू खरात. आज वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. नमस्कार सरपंच. तर vanchit bahujan aghadi यंदाच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जाते?
vanchit bahujan aghadi Maharashtra मध्ये अतिशय अं, वेगाने विजयाकडे वाटचाल करत आहे. आदरणीय balasaheb ambedkar, सुजातदादा आंबेडकर असतील, अंजलिताई आंबेडकर असतील, Maharashtra चा दौरा एवढा जबरदस्त केलेला आहे. सगळीकडे vanchit Maharashtra भर वादळ वाढलेलं आहे आणि वंचितची बरीच सीटं नगर परिषद महानगरपालिकेवर सत्ते गेले सत्तेत गेलेले आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की स्थानिक लेवलला आपण युती करून अं, आपण वंचितच्या वतीनं जोरदार पद्धतीने लढा आणि त्याच प्रेरणेनं आणि त्याच स्फूर्तीने बाळासाहेबांच्या आशीर्वादानं आम्ही vanchit bahujan aghadi malshiras तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, राखीव गट, पंचायत समित्या या मोठ्या ताकदीने आम्ही लढत आहोत. आणि आमच्याकडे युतीचं देखील अ, काही जण बोलणी करत आहेत. अ, काँग्रेसचे तालुका अध्यक्षांचं बोलणं चालू आहे आणि इतर पक्ष आहेत, एम I am आहे, अ, महा आझाद सेनेचा पक्ष आहे, बी एस पी आहे, असे बरेच पक्ष आमचं युतीच्या संदर्भात बोलणी चालू आहे. आत
तर या संदर्भात विचारायचं झाल्यास आपल्या अ, किती भागांमधून आपण निवडणूक लढवण्यासाठी अ, तयार आहात किंवा आपली उमेदवारी तयार आहात?
आमच्याकडं उमेदवाराची प्रचंड इ- इच्छुक उमेदवार आहेत. आता एका जागेसाठी चार चार पाच पाच उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत. आता आम्हाला प्रश्न पडला की नेमकं द्यायचं कोणाला, पण पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि बहुजन समाजातील लोकांना प्रतिनिधित्व देण्याचं, वंचितांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही अ, करणार आहोत. आमच्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश शिरश्रावध्य मानून आम्ही हा निर्णय घेणार आहे.
ठीक आहे. अ, प्रत्येक वेळेस वंचित बहुजन आघाडीची हीच भूमिका आहे की वंचितांची सत्ता वंचितांच्या हातामध्ये, आणि हाच फॅक्टर आपण Maharashtra भर बघत आहोत. तर अ, हा फॅक्टर malshiras तालुक्यामध्ये सुद्धा राबवला जाईलच. परंतु एक अ, कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस आपले बेसिक कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांचा उत्साह कसा वाटतो?
या ठिकाणी आताच महानगरपालिकेचा निकाल लागल्यामुळं सगळीकडे आंबेडकरी जनता हा उत्साहानं वंचितच्या गाण्यावर काय काय ठिकाणी डान्स करायला सुरुवात आहे. म्हाताऱ्या माणसाला सुद्धा जोश आलेला आहे, कारण बाळासाहेब आंबेडकरांचा पूर्ण समाजाचा पाठिंबा हा बाळासाहेब आंबेडकरला Maharashtra मधून मिळालेला आहे. त्यामुळे आता फुले आंबेडकरी चळवळीचा संविधानवादी पक्ष म्हटलं तर एकमेव हा वंचित बहुजन आघाडी आहे. आणि सर्वश्रेष्ठ जागतिक लेवलचा नेता म्हणलं तरी, देशपातळीवरचा नेता म्हणलं तरी आपले balasaheb ambedkar आहेत, जे संपूर्ण जाती धर्माला या ठिकाणी सत्तेमध्ये बसवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी आता बसवलेला आहे आणि हेच वादळ हे malshiras तालुक्यामध्ये सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे सगळी उत्साहाने आम्ही निवडणूक लढवत आहोत. मध्ये बरं का कार्यकर्ते कुठं दिसतच नाहीत. हे नेत्यांचं चाललंय की सत्तेसाठी यांचीच भांडणं चालू आहे ते. आणि ह्याच्या विरुद्ध आमच्याकडे कार्यकर्ता हा सत्तेमध्ये जाण्यासाठी आतुरलेला आहे आणि तो त्या पद्धतीने तसा प्रयत्न करतो, लढतोय. या ठिकाणी आम्ही कोणावर टीका बी करणार नाही, परंतु आम्ही वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, ते शिले शिलेदार आहेत, ते हे निश्चित या ठिकाणी यावेळेस खातं खोलल्याशिवाय राहणार नाही.
तर मुद्दे जे असतात पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ह्या निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा पाठीचा कणा म्हणून ओळखल्या जातात आणि हे बेसिक मुद्दे याच्यामध्ये असतात. रस्ता असेल, पाणी असेल, तुमची वीज असेल, ह्याच मुद्द्यांवरती अजून मध्ये वंचित बहुजन आघाडी कुठं उभा आहे?
यामध्ये बरं का हे रस्ता, गटर, पाणी हे मूलभूत सुविधा आहेत. याच्यावर ह्या स्थानिक पातळीचं इलेक्शन चालतं हे बरोबर आहे. परंतु आज या देशामध्ये सर्वच पक्ष नेमकं कोणाचं कोण आहे, कोणाचं कोणाची वैचारिकता राहिलेली नाही. कोण कोणासंग बी विचार करून त्या ठिकाणी सत्तेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. जनतेचा कोणाला काय पडलेलं नाही. साधं घरकुलाच्या योजना तिथं मिळत नाही तर सामान्य माणसाला कुठल्या. आणि संविधानवादी म्हटलं तर फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे. आता हे सगळे प्रस्थापित पक्ष आहेत, यांना फक्त सत्तेचं पडलेलं आहे आणि पैशाचा पाऊस इतका जोरात आहे. यांनी भ्रष्टाचार केलेला पैसा हा इलेक्शनमध्ये वापरत आहेत आणि तो पैशामुळं लोक भर भरळतात. परंतु वंचितचे पैसा न वाटता न काय करता आज Maharashtra मध्ये सत्तेमध्ये घुसलेला आहे.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचा आक्रमक चेहरा म्हणून ज्यांची ओळख आहे ते माजी तालुका अध्यक्ष अभिजित गायकवाड आहेत. यांच्यासोबत गप्पा मारताना एक सगळ्यात पहिला प्रश्न असा की दोन हजार सतराला गेल्या वेळेसची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर आज जवळजवळ सात ते आठ वर्ष होत आले. तर काय वाटतंय तुम्हाला प्रशासनामध्ये लोकप्रतिनिधी असणं आणि नसणं याच्याबद्दल काय सांगा?
निश्चित पद्धतीनं तुम्हाला सांगतो की लोकशाहीमध्ये निवडणूक हा एक उत्साह असतो, एक लोकशाहीचा सण असतो. लोकप्रतिनिधी हे लोकांचे कामं करण्यासाठी, लोकांना न्याय देण्यासाठी, विविध समाज घटकांना न्याय देण्यासाठी काय असेल ते असतात. परंतु आज जर बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या येणं त्या प्रकारे काय असेल ते रखडवून एक वेगळ्या पद्धतीचा अजेंडा या देशात राबवला जातोय. त्याच पद्धतीचं जर उदाहरण बघायला गेलं, ह्या ज्या प्रवृत्ती ज्या लोकशाहीच्या ज्या काही संघटना आहेत त्यांच्यावर बाधा घालून एक पद्धतीनं लोकशाहीला खुजं करण्याचं काम करतात. ह्याचंच एक दुसरं उदाहरण बघायला गेलं तर जातीय जनगणना ती सुद्धा काय अजून केली नाही.
बरोबर आहे का नाही? कास्ट सेन्सस कधीपासून रखडलेला आहे म्हणजे, आणि ह्याचा तोटा सर्वात जास्त बघायला गेला तर कोणाला आहे, तर इथल्या वंचितांनाच आहे ना, इथल्या शोषितांनाच आहे ह्याचा तोटा. त्याच्यामुळं निश्चित पद्धतीनं लोकप्रतिनिधी काय असेल ते असला पाहिजे, निवडणुका ह्या झाल्या पाहिजेत आणि विशेष म्हणजे त्या वेळेत झाल्या पाहिजेत, असं आहे.
आता जे- जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, फॉर्म भरायचे चालू आहेत. तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बऱ्यापैकी लोकांच्या अं, तुमच्या पाठीमागे रेटा चालू आहे, आम्हाला उमेदवारी द्या, आम्ही पण बघतोय. तर अं, या संदर्भात काय सांगाल?
निश्चित पद्धतीने तुम्हाला सांगतो की वंचित बहुजन आघाडीला आता जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महानगरपालिकेच्या नुकत्याच ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला एक भरघोस पद्धतीनं काय असेल ते यश आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आता जो काही वंचित बहुजन आघाडी हा इथल्या तळ तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा जो काही पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने स्वाभिमानानं प्रतिनिधित्व मिळून विजय हो झाल्यात, त्याच्यामुळं एक उत्साहाचं वातावरण काय असेल ते झालेलं आहे. कार्यकर्त्यांना ह्याच्यामुळं चांगल्या पद्धतीनं एक ग्रीप भेटलेलं आहे. त्याच्यामुळं कार्यकर्ते सातत पद्धतीनं काय असेल ते कॉन्टॅक्ट करून एक उमेदवारीसाठी इच्छुक म्हणून काय असेल ते मागं लागलेले आहे.
एक बेसिक प्रश्न असा असतो की गावगाड्यातला जो कार्यकर्ता असतो तो या निवडणुकांची वाट बघत असतो आणि ज्यावेळेस खऱ्या निवडणुका येतात त्यावेळेस उमेदवार आयात केले जातात, अशा बऱ्यापैकी प्रकार घडतात. तर अ, वंचित बहुजन आघाडीला आम्ही ह्या ब- माध्यमातून बघतो की तो पक्ष असा आहे की तळागाळातल्या कार्यकर्त्याला या गोष्टींमध्ये मेन स्ट्रीममध्ये घेतो, त्याला उमेदवारी देतो. तर हे करत असताना लोकांचा उत्साह तर बघतोयच बघतोय, परंतु कार्यकर्त्यांची कार्यपद्धती जी आहे आपल्या malshiras तालुक्यातील ती कशा पद्धतीची असेल?
निश्चित पद्धतीनं तुम्हाला सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. कार्यकर्त्यांनी ह्या निवडणुकीसाठी अथक पद्धतीने परिश्रम घेतलेले असतात. आज कुठलाही गा गावगाड्यातला कार्यकर्ता असेल तर तो ह्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून काय असेल ते त्याचं सगळं श्रम देत असतो. तो त्याच्यासाठी प्रयत्न करून लोकांची कामं करून लोकांसाठी झटून तो ह्या निवडणुकीची वाट बघत असतो. आणि ऐन वेळेला तुम्हाला सांगतो की जर त्या कार्यकर्त्याला डावलून जर कुठला तरी आयात उमेदवाराला जर तिकीट दिलं किंवा ज्याच्यापाशी पैसा आहे त्याला जर तिकीट दिलं तर निश्चित पद्धतीनं तुम्हाला सांगतो की त्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असतो. आणि सोबतच त्या कार्यकर्त्याला लोकांच्यात मिसळणार असल्यामुळे त्याला जाण असती, ह्या बाहेरच्या आयात उमेदवारांना तेवढी जाण नसते, त्याच्यामुळे लोकांवरही म्हणजे अन्याय होतो, एकंदरीत गणित बिघडत असतं. पण वंचित बहुजन आघाडी हा एकमेव अशा पद्धतीचा पक्ष आहे की जो झटणाऱ्या कार्यकर्त्याला प्रतिनिधित्व देण्याचा आणि त्याचबरोबर वंचितांना सत्तेत बसवण्यासाठी काय असेल ते झगडतोय.
ठीक आहे. परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून malshirasमधून किती ठिकाणी निवडणूक लढवेल असा आपला चालूचा अंदाज आहे?
एक पूर्ण ताकदीनं वंचित बहुजन आघाडी ह्या ठिकाणी निवडणुकीत उतरणार आहे. जे काही समविचारी असतील तर त्यांच्याशी ते सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या करून एक समविचारी पक्षांबरोबर युती करून वंचित बहुजन आघाडी एक पूर्ण ताकदीनं उतरणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की कार्यकर्त्यांचा प्रतिसाद हा चांगल्या पद्धतीने आहे. म्हणजे आज बघायला गेलं तर कार्यकर्ते स्वतः इच्छुक पद्धती इच्छुक होऊन काय असेल ते मागं लागलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीची इथं दमदार पद्धतीने एंट्री आहे.
तर अ, आपण पाहू शकता, vanchit bahujan aghadi जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवत असताना आपली ताकद दाखवत आहे आणि ह्या राजकारणाचे, ह्या इलेक्शनचे, ह्या निवडणुकीचं वातावरण आता तापायला लागलेलं आहे. फॉर्म भरायचं चालू आहे. नक्कीच ज्यावेळेस उमेदवारी फायनल होतील त्यावेळेस पुन्हा एकदा आपण वंचित बहुजन आघाडीला पुन्हा एकदा भेट देऊया आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी, वंचित बहुजन आघाडीच्या नवनवीन अपडेट आपल्यासोबत जोडल्या गेल्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.